मंडळी नमस्कार. आमच्या बाईंच्या पुस्तकात मी एक ओळ वाचली, ती अशी: प्रेमपूर्ण मधुबाल्य आहाते. मनात विचार आला, म्हणजे काय बरं? बाईंना विचारल्यावर असं कळालं की ही ओळ बालकवींची आहे. याचा मथित अर्थ असा की बालपण हे सुंदर असतं, आनंददायी असतं, मधुर असतं, ते रम्य ते बालपण असं म्हणूनच म्हणतात ना. मग मनात असाही एक प्रश्न निर्माण झाला की सर्वांचंच बालपण असं असतं का? या विषयावर घरी जाऊन आईशी बोलल्यावर असं मला शिवरायांचं बालपण समजलं. होय, नमस्कार. माझे नाव आर्या सुर्डे. माझ्या शाळेचे नाव सुरा मुलींचे प्रशाला सेवासदन सोलापूर. विषय मांडतेय शिवरायांचे बालपण. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राची स्थिती ही अत्यंत दयनीय अशी झाली होती. सततच्या परकीय आक्रमणांमुळे जनता पिचली होती. अत्यंत जवळची जिवलग माणसं दगावली गेल्यामुळे जिजाऊ देखील प्रचंड दुःखी होत्या. त्यांना दास्याची कल्पना सोसवत नव्हती. अशा परिस्थितीत वैयक्तिक आणि सामाजिक दुःखाचा नायनाट करण्यासाठी जिजाऊंना केवळ एकच मार्ग दिसत होता, तो म्हणजे स्वराज्य स्थापना. त्यांना स्वातंत्र्य राज्य हवं होतं, रयतेला सुख द्यायचं होतं, त्यांना स्वतःचा तख्त हवा होता, त्यांना हवा होता तो आपलाच झेंडा, आपलाच तोफखाना, आपलंच सैन्य, आपलाच प्रधान, आपलाच सेनापती आणि ह्या देशावर राज्य करणारे आपलेच सार्वभौम सूर्यचंद्र आणि ह्या स्वराज्यावर राज्य करेल तो आपलाच सार्वभौम राजा, आणि हेच त्यांचं स्वप्न होतं. अशा परिस्थितीत त्यांच्या पोटी जन्म झाला तो शिवरायांचा. एक दिवस तो आला सुंदर, पहाटे सगळीकडे चमचमाट, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, अशा चित्र विचित्र वातावरणात भवानी आईच्या मंदिरात शिवनेरी गडात जन्मली एक वात, जी करणार होती मुघलांचा नायनाट. हिंदवी स्वराज्याचे आधार, शहाजी राजांचे वारसदार छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला. अहो, आपल्याकडे बाळाच्या पाचवीला सर्व देवदेवतांची पूजा मांडली जाते, परंतु ह्या बाळशिवबांच्या पाचवीला तर धनुष्यबाण, तलवार ह्यांची पूजा मांडली. नांगर देखील मांडला गेला. सहाव्या दिवशी सटवाईची पूजा मांडली गेली. वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षी शिवरायांनी राजकारण आणि युद्धाच्या तांत्रिक अभ्यासास सुरुवात केली. सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी आणि मावळच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यांनी वेढलेल्या ह्या शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला होता. म्हणजे अर्थातच जन्मल्या जन्मल्या त्यांचं नातं जोडलं गेलं होतं ते किल्ल्यांशी, तटांशी आणि तिथल्या बुरुजांशी. जिजाऊंनी त्यांच्यावर धर्म, नैतिकता, प्रेम इत्यादीचे शिक्षण केले. शहाजीराजे हे नेहमी मोहिमांवर असायचे. आपल्यांवर परकीयांचं राज्य होतं, त्यामुळे स्वराज्य स्थापनेची ही जाणीव बालशिवबांना त्यांच्या कोवळ्या वयातच झाली होती. स्वातंत्र्य आणि स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची गोडी शिवरायांना त्यांच्या ह्याच वयामध्ये लागली होती. म्हणून तर त्यांनी युद्धाच्या प्रारंभिक शिक्षणास प्रारंभ केला होता. किल्ले बांधणे, किल्ले जिंकणे, युद्धाच्या आधीची रणनीती आखणे ह्या सर्व शिक्षणास त्यांनी अवलंब देखील केला होता. बालपणापासूनच त्यांच्या धोरणीपणा, धाडसीपणा, सेवाभाव अशा अंगभूत गुणसंपदेचा जिजाऊंनी अगदी जाणीवपूर्वक विकास केला. त्याचमुळे त्यांना त्यांच्या लहान वयात अगदी लहान लहान लढाया जिंकता आल्या असाव्यात.
शिवनेरीच्या स्वच्छंद वातावरणात शिवबा रांगले, खेळले आणि वाढले देखील. पण बालपणी ते तितकेच खोडकरही होते बरं. अंगणातील मोरपिसे गोळा करण्यासाठी ते सर्वत्र धावायचे. पोपटाच्या, हत्तीच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करायचे. कोकिळेचे स्वर आळवणं, घोड्याचे खिंकाळणं या बाळलीलाही त्यांनी केल्यात. त्यांचा आवडता खेळ कोणता माहितीये? ते आपल्या खेळे सवंगडांसोबत मातीचे ढिगारे रचायचे. त्या ढिगाऱ्यांवर ते राज्य स्थापन करायचे. त्या राज्यांना ते गड किंवा किल्ले असं म्हणायचे. खोट्या खोट्या लढाया खेळायचे. या बालक्रीडा दुरून जिजाऊ देखील पाहत होत्या. जिजाऊंना खात्री होती की आज हे फुलपाखरू दिसतंय, पण उद्या ते गरुडाप्रमाणे आकाशात उंच झेप नक्की घेणार आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तेही काही खोटं नव्हे. शिवबा 6 वर्षांचे असतानाच ते जिजाऊंसोबत पुण्याला गेले. तिथे देखील जिजाऊंचे त्यांच्यावरील संस्कार हे चालूच होते. शिवराय कुशाग्र बुद्धीचे होते. एकदा सांगितलेली गोष्ट ही त्यांच्या अगदी पक्की लक्षात राहत असे. आईवर त्यांची श्रद्धा होती. ते आज्ञाधारक होते. जिजाऊंच्या म्हणण्याप्रमाणे रोज सायंकाळी ते शुभंकरोती म्हणायचे, तर पहाटे जिजाऊंसोबत देवदर्शनाला देखील जायचे. बालपणी त्यांच्यावर झालेल्या ह्या संस्कारांचा त्यांच्या आयुष्यावर फारच चांगला परिणाम झाला. एकंदरीतच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यात त्यांच्या बालपणी जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी केलेल्या संस्कारांचा खूप मोलाचा वाटा आहे. जिजाऊ बालपणी त्यांना पराक्रमाच्या कथा सांगायच्या. कथा ऐकताना ते व्यक्तिमत्व, ते देव, ते व्यक्ती साक्षात शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर यायचे. राम, हनुमान, भीम, अभिमन्यू, कृष्ण त्यांच्या गदा, तलवारी, धनुष्यबाण आणि चक्रेही त्यांच्या डोळ्यासमोर यायची. शिवरायांच्या संपूर्ण मावळ्यातील वानरसेना तर त्यांनी त्यांच्या ह्याच वयात निर्माण केली होती. हिंदवी स्वराज्य स्थापनेचं बीज देखील इथंच रुजलं होतं. पुढे रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या बाल सवंगडांसोबत त्यांनी घेतलेली स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा आपल्याला ठाऊकच आहे. संपूर्ण शिवरायांच्या संपूर्ण आयुष्यावर शिवचरित्र लिहिलंय. शिवरायांच्या बालपणासंदर्भात आपण शिवचरित्रातील काही खंड नुसतं चाळले तरी आपल्या लक्षात येतं की जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीनं, विचारानं, संस्कारांना शिवरायांना घडवलं. रामायणातील, महाभारतातील विचारांची पक्की बैठक त्यांच्या मनामध्ये केली. शिवरायांचं बालपण म्हणजे प्रचंड संघर्ष, अनेक आवाहने, पण त्यातून देखील त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. शिकवण आणि युद्धकला या दोनच्या संगमामुळे एक उत्तम शासक आणि रणनीतिकदृष्ट्या प्रगल्भ नेता असं त्यांचं व्यक्तिमत्व घडलं. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर शिकण्याची तयारी आणि मोठ्यात मोठ्या संकटात देखील धैर्य न गमावता आपलं ध्येय गाठणं हे आपल्याला शिकायला मिळतं ते शिवरायांच्या बालपणातूनच. शिवरायांच्या बालपणावर विचार करताना आपण हेही लक्षात घ्यायला हवं की ते केवळ धैर्य आणि शौर्य ह्याचे प्रतीक नव्हते, तर त्यांच्यात सेवाभाव, माणुसकी, इतरांची सेवा करणे, इतरांना मान देणे, प्रेम इत्यादी अनेक गुण होते. शिवरायांचं बालपण म्हणजे धाडस, साहस आणि स्वराज्य निर्मितीचं स्वप्न ह्या सर्वांचं एक प्रतीक होतं, जे आपल्यासाठी कायम प्रेरणा स्वरूपी राहील. इथे आपण हेही लक्षात घ्यायला हवं की त्यांचं आयुष्य हे त्यांच्या बालपणातील घटनांचा केवळ तपशील समजून घेणं महत्त्वाचं नाही, तर त्यातून घडलेलं त्यांचं व्यक्तिमत्व हे सदैव आपल्यासाठी प्रेरणादायी राहील.
जिजाऊंच्या आणि शहाजीराजांच्या बालपणी झालेल्या संस्कारांमुळे शिवाजी महाराजांचं इतकं प्रेरणादायी आणि इतकं आदरणीय, इतकं सुंदर व्यक्तिमत्व आपल्यासमोर आज उभं आहे. शेवटी बालपण हे आयुष्याला समृद्ध करतं. शेवटी म्हणावंसं वाटतं, शिवाजी महाराजांचं बालपण हा एक असा काळ होता जो प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी होता, प्रेरणादायी आहे आणि सदैव प्रेरणादायी राहील. जाता जाता चार ओळी सादर कराव्याशा वाटतात. प्राणार्पणाने लढून राजे तुम्हीच जिंकले किल्ले, दुश्मनांचे सदा परतवून लावले तुम्हीच हल्ले, धर्मरक्षणासाठी घेतला जन्म जिजाऊंच्या पोटी, हे शिवराय प्रणाम तुम्हाला माझा कोटी कोटी, हे शिवराय प्रणाम तुम्हाला माझा कोटी कोटी. जाता जाता म्हणावंसं वाटतं, इतिहास प्रेरक असतो, संजीवक असतो, मार्गदर्शक असतो, तो याच अर्थाने. चला तर मग, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.